भर रस्त्यावर पत्नीच्या अंगावर गोळी झाडून तिला ठार करणाऱ्या पतीला कर्जत पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. धोंडीबाई चंद्रकांत वाघमारे हिला भावासोबत मोटरसायकलवरून घरी जात असताना पती चंद्रकांत वाघमारे यानं अडवून बंदुकीच्या गोळ्या झाडल्या होत्या. यात पत्नी धोंडीबाई हिचा जागीच मृत्यू झाला होता, तर पती चंद्रकांत हा बंदुकीसोबत पळून गेला होता. यामुळे पोलिसांना खुनातील आरोपी पतीला बंदुकीसोबत पकडण्याचं मोठं आव्हान होतं. ते पोलिसांनी चोख बजावत आरोपी पतीला नेवाळी मोहिली या जंगल परिसरातून काही तासातच ताब्यात घेतलंय. मंगळवार 27 फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रामपंचायत हद्दीतील आडिवली सांगवी रस्त्यावरील परिसरात मोटरसायकलवर भावासोबत जात असलेल्या धोंडीबाई चंद्रकांत वाघमारे या महिलेवर तिच्याच पतीनं बंदुकीची गोळी झाडून तिला ठार करण्यात आल्याची घटना घडली होती. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ माजली होती. स्वतःहून पत्नीला घटस्फोट देऊन नंतर पुन्हा तिला घरी येण्यासाठी पती चंद्रकांत पत्नीला धमकावून सांगत होता. अखेर पत्नी घरी येत नसल्यानं शेवटचा पर्याय म्हणून चंद्रकांत यानं पत्नीला शिरसे तमनाथ येथील शिवसेना शिंदे गटाचे नेते संतोष भोईर यांच्या निवासस्थानी भेटण्यासाठी बोलावून मार्ग काढण्यासाठी बोलावलं होतं. परंतु येथेही पत्नी धोंडीबाई हिनं सततच्या पतीच्या छळाला कंटाळून पतीसोबत जाण्यास भोईर यांना नकार दिला. अखेर मनात राग धरून पती चंद्रकांत यानंच पत्नीवर घरी परतत असताना बंदुकीची गोळी झाडून तिची हत्या करत तो घटनास्थळाहून फरार झाला होता. एका व्यक्तीचा नक्षल भागात होणाऱ्या खुनासारखा खून करून पती चंद्रकांत हा बंदुकीसोबत फरार झाल्यानं कर्जत पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. परंतु कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड आणि त्यांची पोलीस टीम आणि नेरळ पोलीस देखील आरोपीला पकडण्यात एकत्र आले होते. अखेर आरोपी चंद्रकांत हा सांगवी नेवाळी मोहिली या जंगल परिसरात लपून बसलेला असताना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं बंदुकीसोबत त्याला ताब्यात घेत पत्नीला जीवे ठार केल्याप्रकरणी खुनामध्ये भारतीय दंडसंहिता 302 नुसार गुन्हा दाखल केला असून जवळ शस्त्र बाळगल्याप्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवघ्या काही तासातच पोलिसांनी सूत्र फिरवत मोठं आव्हान पेलवत आरोपी पतीला ताब्यात घेतल्यानं शहरात कायदा आणि सुव्यवस्था पोलिसांनी राखण्यात यश मिळवलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.